सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. अनेक भाविकांचं म्हणणं असतं, महाराज घरामध्ये जर अदृश्य हवा असेल, म्हणजे भूत पिशाच्च अशा काही गोष्टी असतात, जर त्याची बाधा एखाद्या व्यक्तीवर असेल तर त्याच्यावर कुठला तरी जालिम तोडगा सांगा. बघा, आपल्याला अघोरी प्रकारातले तोडगे सांगायचे नाही आहेत. हा गोडा मार्ग आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला एक छान सुंदर तोडगा सांगणार आहे आणि तो करायचा आहे तुम्ही. त्याचा प्रभाव पण तुमच्यावरती, जो कोण आजारी असेल त्याला त्याच्या अंगावरती बाहेरची हवा असेल, बाहेरची बाधा ती निघून जाईल. काही लोक कसे करतात माहिती आहे का, जे आपले दुश्मन असतात ना त्यांना पाहत नसतं एखाद्याची प्रगती. एखादा व्यक्ती सुदृढ असेल, चांगला असेल तब्येतीने, चांगल्या विचारांचा असेल, चांगला काम करत असेल, घरदार त्याचं सुखी ठेवत असेल, तर काही लोकांना ते पावत नाही. मग ते काय करतात, कुठेतरी तंत्रमंत्र करतात आणि त्या व्यक्तीला आजारी पाडत राहतात. आणि मग ते आजारी कसे पडतात, तर बरेच काही ठिकाणी डॉक्टरकडे पण जातात, त्याच्यामुळे समजत नाही, अरे एवढं करून पण फरक जाणवत नाही आहे, मग काय करायला पाहिजे. मग लोक अनेक मांत्रिकांकडे जातात आणि ते मांत्रिक काय करतात, पैसे घेतात आणि फसवतात. म्हणून अशा मांत्रिकांकडे जाऊ नये, जे पैशाची मागणी करतात अशांकडनं जाऊ नये, कारण की ते तुमची फसवणूक करतात. अनेक लोक मी पाहतोय, माझ्याकडे येत आहेत, बघतोय, तर बोलतात महाराज मी आम्ही अनेक ठिकाणी गेलो, आमच्याकडनं पैशांची मागणी केली, पैसेही घेतले, भरपूर पैसा घालवला बोलतात. तसं काय दवाखान्यात पैसा घालवला, असे बाबा लोकांना पैसे घालवत आहेत आणि तीळ मात्र पण गुण नाही त्याच्यावरती. त्याच्यामुळे मी सांगत राहतो लोकांना, काही कुठं भटकू नका, मी तुम्हाला मी जागेवरनं उपयोग सांगत जाईल. माझ्याकडे येऊ नका, काही गरज नाही, एवढ्या लांबून एवढं भटकायची गरज नाही आहे. मी सांगाल तेवढं करा, फक्त तोडगा बघा, त्याचा प्रभाव तुम्हाला जाणवायला लागेल. कसं आहे, तुमच्या घरातला एखादा करता माणूस जर आजारी पडला ना तर घराचे वाशे फिरले जातात सगळे. एकदा वाशे फिरले का मग ते घर घर नीट राहत नाही, मग ते घरासारखं राहत नाही, त्याला शोभा पण येत नाही. करता पुरुष चांगला पाहिजे. किंवा एखादी करती महिला असेल घरामध्ये, त्या महिलेला पण हळू हाणून पाडणारी बरीच लोकं आहेत. आणि लांबची कोण नसतात व जवळचे आसपासचेच असतात. माणसाला माहिती आहे, संशय येतो त्या व्यक्तीवरती, हा काहीतरी करतोय. काही लोकं तर तोंडावर चॅलेंज करतात, मी तुला कधीच सुखी राहून देणार नाही, असे पण बोलणारे बरीच लोकं आहेत. तू काही कर, मी तुला का तुला असा भिकेला लावेल तर तू विचार पण करू शकत नाही, असे पण शब्द बोलणारे लोकं आहेत. तू कुठेही गेला तरी तुला कुठं फरक पडणार नाही, असे पण लोक <laughs> बोलणारे आहेत. म्हणजे एवढे विचित्र लोक आहेत तर ते तुम्हाला नीट सुधरून पण देत नाहीत. पण बघा, जिथे आसुरी शक्ती आली तिथे दैवशक्ती पण आली, म्हणून घाबरायचं कारण काही नाही. जे वाईट करणारे अनेक असेल, एक तरी चांगला करणारा असतो का नाही? आणि हा सात्विक आहे, काय अघोरी प्रकार नाही. हा गोडा मार्ग आहे. गोळी गोडा तुम्हाला मी तुम्हाला जो तोडगा सांगणार आहे तो गोडा तोडगा आहे. त्याच्यामुळं बिंदास राहा, मोकळा श्वास घ्या, तुमची तुम्ही कामं करा, शेतातली असो किंवा नोकरी असो या अनेक काय असो. काही लोकं मानतात, काही लोकं मानत नाही. काही लोकं एवढे आजारी पडतात तर काय नाही, असं काय नसतं, अमुक नसतं. अरे बाबा तुला काय माहिती आहे, किती विचित्र लोकं तुझ्या आजूबाजूचे तुझ्याच घरातले असू शकतात, तुला उलटे पालटे करणारे, पण तुझ्या बुद्धीच्या पलीकडे. म्हणजे अशा काय अनेक लोकं आहेत तर त्यांची अवस्था बिकट करून टाकलेली आहे. मग त्यांच्यासाठीच एक तोडगा मी सांगतो, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका आणि मनापासून ऐका तर तुम्हाला लक्षात येईल. बघा काय करायचं आहे तुम्हाला, काळे उडीद घ्यायचे, काळे उडीद घ्यायचेत, पाव किलो काळे उडीद घ्यायचेत, ते उकळायचे, उकळून ज्यावेळी ते शिजतील ते बाहेर काढायचे. एका पत्रावळी तुम्हाला माहिती आहे, पानांची पत्रावळी असते ती घ्यायची, बाकी दुसरं कुठलं घ्यायचं नाही. ती पत्रावळी घ्यायची, त्याच्यात ते उडीद काढायचे, तीन लाडू घ्यायचे, ते कुठलेही लाडू असू द्या, गोड लाडू घ्यायचे, मोतीचूरचे घ्या, कुठले घ्या. आणि पाच पुडे पाव पाव किलोचे मिठाईचे घ्यायचे, वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया. आणि आळणी भात घ्यायचा, त्याच्यावर दही टाकायचं, त्याच्यावर हळदी कुंकू गुलाल अबीर आणि कुठल्या तरी स्वामी समर्थांच्या मठात जाऊन तिथली विभूती आणायची आणि त्या आळणी भातावरती टाकायची आणि त्याच्यात दही पण टाकायचं. आणि हे सगळे सामग्री बाजूबाजूला सगळे व्यवस्थित मांडून ठेवायचे मी सांगितल्या पद्धतीने. आणि ते तुम्ही केलं, त्या व्यक्तीला समोर बसवायचे आणि त्याच्या अंगावरनं सात वेळा उतरायचे ते. बघा, ते ज्यावेळेस तुम्ही सामग्री सामग्री सगळी ठेवली त्याच्यामध्ये, तर त्याच्यावरती जे दही भात आहे मी सांगितलं सगळं त्याच्यावर टाकायचं आहे, त्याच्यावरती कापूर पण ठेवायचा बरं का, कापूर ठेवून तो जाळायचा आणि मग सात वेळा उतरायचं आहे. या सगळ्या सामग्री अशा बाजूबाजूला ठेवायचे. उडीद उकळलेले उडीद बोला, मीठ, तीन लाडू, पाच मिठाईचे पुडे छोटे छोटे, आलं लक्षामध्ये, सगळं मांडून ठेवायचे. मधी दही भात दही भात आळणी भात करायचा, तो ठेवायचा, त्याच्यावर कापूर जाळायचं आणि सात वेळा त्या व्यक्ती असो किंवा महिला असो, जर त्यांच्यावरती कोणी बाहेरची शक्ती पाठवली असेल त्या माणसाला सात दिवसात बरं वाटायला लागतं. उतरवायचं आणि पाण्यात सोडून द्यायचं. बघा, तीन रस्ता चार वाज रस्त्यावर ते ठेवू नका, कारण की तुमच्यामुळे दुसऱ्याला त्रास नको. कारण हा सात्विक उपाय आहे, मी तुम्हाला अघोरी प्रकार नाही सांगितलेला आहे. हा गोडा मार्ग आहे आणि गोडा उपाय सांगितलेला आहे. तो पाण्यात सोडून द्यायचा. असे सात शनिवार करा. किती करा? पण त्याला सात दिवसातच बरं वाटेल, पण सात शनिवार करा त्याच्या अंगावरनं. काय अवघड नाही आहे ते, आणि जास्त काय महाग पण प्रयोग नाही आहे. मग तुम्हाला मला पन्नास हजार द्या, चाळीस हजार द्या, वीस हजार द्या, दहा हजार द्या, पाच हजार द्या, अशी काय मागणी नाही आहे. ते लबाड बाबा करणारे असतात ते पैशाची मागणी, कारण त्यांची पोटं भरतात ना, त्यांना मजा मारायला लागते. आणि गोरगरिबांना आणि भोळ्या भाबडे जनतेला कसं लुटायचं हे चांगलं त्यांना माहिती असतं. म्हणून अशा नीच नीच जे आहेत लोकांना लुटणारे भोंदू लोक, त्यांच्यापासून सावधान राहा. जे मी काय सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. बघा, आणखी एक प्रकार मी तुम्हाला सांगतो तोडग्यातलाच. समजा आता बरेच लोक गुरंढोरं पाळतात, कोण जर्शी गाया पाळतं, कोण म्हशी पाळतं, कोण बैलं पाळतात, अनेक बकऱ्या पाळतात अनेक काही ठिकाणी. पण कधी आधी चांगलं चालतं, एक दोन तीन महिने, चार पाच महिने चांगल्या त्या म्हशी दूध देतात, गाया दूध देतात, सगळं छान चालतं. पण कधी अचानकच असा फेरा येतो ना, तर आकस्मिक मृत्यू व्हायला लागतात त्या गुरांचे. आता समजा एक गाय तुम्ही जर्शी गाय आणली पन्नास हजाराची, लाख रुपयाची. आता लाख रुपयाच्या गाया पण येतात, एवढ्या महाग गाया जर तो शेतकरी आणत असेल, एक बकरी आणायची तिची किंमत पण लाखोंनी हजारोंनी असती, लाखोंनी पण असते. एक बैल आणायचा त्याची पण किंमत लाखोंनी किंवा हजारोंनी असते. म्हशीची किंमत पण लाखांनी असते. सोपं आहे का? जर ते अचानक मृत्यू झाला तर त्या व्यक्तीने काय करायचं? त्याला अत्यंत दुःख होतं. काय होतं? अत्यंत दुःख होतं. पैसाही जातो, त्याचा लाभही मिळत नाही. काय करणार बिचारा? का नोकरीला जाणार, कुठे जाणार? शेतकऱ्याचं पोट त्याच्यावर चालतं. तो एवढ्या कष्टाने उभं करतो, कर्ज काढतो आणि हे गुरंढोरं आणतो, आणि त्याच्यातच असं आकस्मिक मृत्यू व्हायला लागला गुरांचा, तर काय करावं लागेल? मग त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगेल तो तोडगा तुम्हाला करायचा आहे. खूप ताकदवर आहे बरं का. विश्वासाने करा, श्रद्धेने करा. सांगितलंय अरे मग हे कसं असं असतं का, त्याला मंत्र असतं का, हा तोडगे ते फक्त करायचं काम तुम्ही करा, बाकी ते स्वामी समर्थ महाराज आणि गोरक्षनाथ महाराज बघून घेतील. तुम्ही फक्त करायचं काम करा. ते काय कोणाचे काय अघोरी प्रकार नाही आहे. मग कोंबडा आणा कापा, बकडा बोक बोकडा आणा कापा. उलट मुक्या प्राण्यांवर प्रेम करावं माणसाने. जसं आपल्याला जगायचा अधिकार आहे तसा त्यांना पण जगायचा अधिकार आहे. ते आधीच बिचारे त्यांची कर्म भोगतायत, त्याच्यातही तुम्ही त्यांना कापता आणि तुमची कर्म वाढून घेता. मग ते पुढच्या जन्मामध्ये ती माणसं होणार आणि तुम्ही कोंबडं बकरं होणार, तुम्हालाही तेच नियम त्याच पद्धतीने कापणार. मग हेच रूल्स चालू राहणार आणि तसेच चौऱ्याऐंशी लक्ष भटकत राहतो माणूस. मग त्यापेक्षा सावधान राहा, अशा गोष्टी करू नका. काही लोक नीच लोक असतातच वाईट करणारी, त्यांना ते आनंद होतो ना, एखाद्याचं गुरं मेलं, एखादं ढोरं मेलं आहे, काही असू द्या, मुका प्राणी मेला का त्यांना बरं वाटतं, अरे बरं झालं मेला, लाख रुपयाचं नुकसान झालं, दोन लाखाचं नुकसान झालं, त्यांना आनंद वाटतो. हे अशा आसुरी बुद्धीचे असतात. पण त्यांना त्यांना कधी सुख मिळेल का? कधीच मिळणार नाही. त्यांना कधीच सुख मिळणार नाही. त्यांच्याही घरामध्ये सुख, शांती, लक्ष्मी, समृद्धीचा वास्ता निघून जातं. त्यांच्या घरामध्ये कायम भांडणं, तंटा या गोष्टी, दुःख, दारिद्र्य कायम त्यांच्या घरामध्ये राहतात. ते कधीच सुखी नाही राहू शकत. का नियतीचा नियम आहे, जैसी करणी वैसी भरणी, तुम्हाला भोगावंच लागणार. बघा, बीज तुम्ही आडवं तिडवं कसंही पेरलं तरी ते सरळच उगवतं. मग तुम्ही कसंही काही लपून छपून कशीही कर्म केली वाईट, लोकांचं वाईट करायला लागला, डोळा चुकून कुठल्या बाबाकडे गेले, त्या भोंदू बाबाकडे, त्याला काय पैसे घ्यायचे आणि लोकांचं वाईट करायचे. पण कोणतरी चांगला करणार असतो झालीम, चिंता करू नका. आम्ही दोन्ही साईडने चालणारे आहेत, पण आम्ही चांगलं करतो लोकांचं, म्हणून चिंता करू नका. तुम्ही ज्यावेळेस एखाद्याचा गुरु मरत असेल तर मारुतीच्या मंदिरात जा, पहिलं हनुमंताच्या मंदिरात जायचं. बघा, त्या हनुमंताच्या मंदिरावरती तिथे शनिदेवाला पण बघा, शनीचे पण काय काय ठिकाणी मूर्ती असते, काय ठिकाणी हनुमंताच्या पायाखाली शनी असतो. तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हनुमंताला पायावरती तेल चढवलं जातं ना, तेल चढवतात बघा तिथे शनिवारच्या दिवशी, ते तेल घेऊन यायचं, चांगलं मोठी अशी वाटी भरून आणायची आणि ते तेल घ्यायचं आणि चार अशा चार दिवे आणायचे मातीचे, थोडे मोठे साईजचे दिवे आणायचे. ते चार दिवे आणायचे आणि काय करायचं बरं का, ते ज्यावेळेस चार दिवे तुम्ही आणले आणि ते तेल मारुतीच्या मंदिरामधून शनिवारच्या दिवशी आणलं, पण मारुतीला पहिली प्रार्थना करायची, त्याला तुमचं दुःख सांगायचं, अशी अशी अवस्था आमच्या घरामध्ये आमच्या गुराढोरांमध्ये होते आणि म्हणून हे तुमच्या चरणाचं तेल जे इतर भाविक वाहत आहेत ते आम्ही घेऊन जातो आणि त्याच्यामुळे आमचा उदरनिर्वाह चालतो त्या मुक्या प्राण्यांमुळे, तुझी कृपादृष्टी, तुझा आशीर्वाद असू दे. आणि त्याला विचारून त्या त्याची आज्ञा घेऊन प्रार्थना करून ते तेल घेऊन यायचं आहे आणि त्या चार मातींच्या दिव्यामध्ये ते तेल ओतायचं आहे, कापसाची वात करायची, त्याच्यात ठेवायची आणि ते ज्या ठिकाणी तुम्ही गुरं बांधता त्याच्या चारी दिशेला चार दिवे लावायचे. ते काय लावायचे? चारी दिशेला चार दिवे लावा तुम्ही ते.
ते प्रज्वलित ठेवा. शनिवारच्या दिवशीच हे करायचं आहे तुम्हाला, शनिवारीच करा. शनिवार आणि अमावस्या आणि पौर्णिमा. अमावस्या पौर्णिमा केलं तर उत्तम आहे, काय फरक पडत नाही ना. तीन दिवस तीन टाईम तुम्हाला करायचं आहे, अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवार या टायमाला तुम्हाला करायचं आहे. संध्याकाळी आठ नंतर करा हा प्रयोग आणि ते करायचं आहे. आणि मग ज्यावेळेस मुक्या प्राण्यांचा मृत्यूचं भय टळेल आणि तुम्हाला कुठेतरी मोकळा श्वास वाटेल त्यावेळेस ते दिवे बाहेर काढायचे. पण दिवे तसे ठेवून द्यायचे, तो त्या ते संकट टळून जातं. असे तुम्हाला सात शनिवार करायचे, सात अमावस्या आणि सात पौर्णिमा करायच्या. बघा, ज्या गोठ्यामध्ये तुम्ही गुरं बांधता तिथल्या गुरांचा आकस्मिक मृत्यू होत नाही हा प्रयोग केल्याने, कारण साक्षात मारुतीची शक्ती तिथे उभे राहते. आणि जिथं हनुमंत आला तिथं दानव भूत पिशाच्च कोणाचंच चालत नाही. आणि जो करेल ना तो भ्रमात पडेल, अरे यांचं कसं काय वाईट होत नाही, मी एवढं करतोय, बाहेर नाही इकडनं तिकडनं काय काय आणतोय, यांच्या गोठ्यात टाकतोय, काय काय फेकतोय, तरी काय कसं काय होत नाही. त्याला काय माहिती, ती शक्ती उभी आहे तुमच्या मागे. हे आपल्या मुखातनं शब्द निघतात म्हणून तुम्ही करा बरं का. असं कुठल्या बगड फालतू बाबा काही असे अनेक उपाय सांगतात, त्यांचं ऐकू नका, नाही तर काहीच उपयोग होणार नाही तुमचा. हा अधिकार आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. हा तोडगा तुम्हाला का सांगतोय, हे आमच्या गुरुपरंपरेमधले म्हणून मी तुम्हाला सांगतोय. हे नॉर्मल तोडगे आहेत आमच्यासमोर, पण तुम्ही तुमच्या हितासाठी, तुमच्या भल्यासाठी हा प्रयोग करा. बघा शंभर टक्के त्याची प्रचिती तुम्हाला येईल. आणि ज्यावेळेस सगळं झालं ना तर तिथे तुमचं ते भय टळलं मृत्यूचं. मग काय करायचं, त्या दिव्यांपाशी ज्यावेळेस दिवे दिवे तुम्ही प्रज्वलित केले ते भय ट टळलं मृत्यूचं, सकाळच्या मग सकाळी तिथे जायचं आणि त्या दिव्यांपाशी एक सव्वा सव्वा किलो चारी दिशेला गुळ ठेवायचा. काय ठेवायचा? गुळ. चारी दिशेला गुळ ठेवायचा तो. फक्त तेवढं करा. का ठेवायचा, कशामुळे ठेवायचा, तुम्ही तो विचारू नका, तो प्रश्न विचारू नका. एवढं उत्तर द्यायचे म्हणजे ब बऱ्याच लोकांना उत्तरं द्यावी लागतात. मग मग ते काय करायचं, तुम्ही फक्त तेवढं ठेवा, तो गुळ ठेवा आणि मग त्याच्यानंतर ती सामग्री सगळी गुळाची पाण्यात सोडून द्यायची. दिवे तसेच ठेवा, परत तुम्हाला अमावस्या पौर्णिमा अशा वेळेस पण ते तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीच्या चरणाचं तेल आणायचं आहे, जे वाहिलेलं असतं तेच तेल आणायचं, बाकी कुठलाच उपयोग होणार नाही त्याचा. आलं लक्षामध्ये? मी जे तुमच्या हिताचं सांगितलंय ते मनापासून सांगितलं, तळमळीने सांगितलंय, तुमचं भलं व्हावं म्हणून. म्हणून चिंता करू नका. सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. आता लोकांना नाम घ्यायला कंटाळा येतोय, मग शॉर्टकट बघतात, मग त्याच्यामुळे तोडगे मला महाराज तोडगे सांगा, तोडगे सांगा, मग आता तोडगे सांगतोय. मग तो तोडगाही करा, पण तोडग्यांनी फक्त तुमचं संसार चालेल हो, तुमच्या घरात अशी संकट येणार नाहीत, आली तरी त्याचं निवारण मिळेल. पण तुम्हाला मोक्ष कसा मिळणार? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नाम घेत राहा. बघा त्या स्वामी नामामध्ये साक्षात तुम्हाला मोक्ष आहे. घ्या, नाम घ्या. रोज किमान सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास श्री स्वामी समर्थ नाम घ्या. सकाळी दहा मिनटं, संध्याकाळी दहा मिनटं ओम शिव गोरक्षनाथाय नमः हे नाम घ्या. तुमच्या हिताचं रे, त्याच्यातनं मला काय मिळणार नाही, तुमचं हित आहे याच्यात. असो, जे मी काय सांगितलं तुम्हाला ते आत्तापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.